चला तर विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवी जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा यासाठी होणारी दरवर्षीची नवोदयची परीक्षा आणि सैनिक स्कूल प्रवेशासाठी पण परीक्षा होत असते. तर त्यानिमित्तानं आपण New Knowledge Hub या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण जवाहर नवोदय विद्यालयाच्या नवनीतच्या पुस्तकातील काही गणितांचा आपण सराव घेणार आहोत. त्यामध्ये प्राथमिक माहिती तुम्हाला अशी आहे की तीन घटक यामध्ये महत्त्वाचे असतात. पहिला आहे बुद्धिमापन, त्यालाच आपण मानसिक क्षमता चाचणी असं म्हणतो. दुसरा आहे अंकगणित आणि तिसरा आहे भाषा. या तीन घटकावर आधारित नवोदयची प्रवेश परीक्षा होत असते. त्यामध्ये जो अंकगणित हा घटक आहे त्यावर आपण प्रत्यक्षात व्हिडिओमध्ये गणितांचा सराव घेणार आहोत. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सुरुवात करत आहोत. अशा पद्धतीने सर्वच पाठ्यक्रम, सिलॅबस, गणिताचा असो, मानसिक क्षमता चाचणीचा असो आणि भाषेचा असो. मानसिक क्षमता चाचणी आपल्याला माहीत आहे 40 गुणासाठी असते, 40 प्रश्न असतात. अंकगणिताचे 20 प्रश्न असतात, भाषेचे 20 प्रश्न असतात. चला तर मग आपण आज अंकगणिताला सुरुवात करणार आहोत. त्यामध्ये पहिलं प्रकरण जे आहे, पहिला घटक जो आहे संख्या आणि संख्या पद्धती यावर आधारित आहे आणि त्यातला पहिला प्रश्न आहे आज तो आपण पाहणार आहोत. तर पहा, पहिला प्रश्न आपल्याला दिसतोय स्क्रीनवर, स्वाध्याय 1.1 मधला 7,53,357 ही संख्या पुढीलपैकी कोणती? म्हणजेच अंकात ही संख्या आपल्याला दिलेली आहे आणि पर्यायाच्या माध्यमातून चार पर्याय ABCD आपल्याला दिसतात. तर संख्या कोणती आहे? तर तुम्हाला पाहितल्या पाहितल्याच कळेल ही संख्या 7,53,357 एवढी आहे. पण आता इथं पर्यायाचा आपण थोडा विचार करायचा आहे. या पर्यायामध्ये उत्तर कोणतं असणार आहे? A B C आणि डी आपल्याला दिसतात पर्याय. तर या पर्यायापैकी पहिला पर्याय आपण पाहूयात, 753,357. संख्या आणि संख्या पद्धतीमध्ये आपल्याला माहिती आहे असं कोणतीही संख्याचे वाचन करत नसतात. 753,357 म्हणजे हे ए हा पर्याय उत्तर असू शकत नाही. त्यानंतर पहा 753,357. 357 असं कसं म्हणता येईल, तर ते 357 आहेत, म्हणजेच बी पर्याय हे पण उत्तर असू शकत नाही. त्यानंतर आपल्याला दिसतंय तिसरा पर्याय 753,357. 753,357. तर हा सी जो पर्याय आपल्याला दिसतो हेच या गणिताचं उत्तर आहे. 753,357. ओके, आता चौथा पर्याय पण आपण पाहून घेऊया. डी पर्याय पाहूया. डी पर्याय काय म्हणतो, 753,000 असं नसतं. संख्या वाचन आपल्याला माहीत आहे, एकक दशक शतक हजार, एकक दशक शतक हजार 10,000 लक्ष, म्हणजे 7,53,357 ही संख्या आहे. मग 753 असं आपल्याला वाचन करता येणार नाही, तर अचूक आपल्याला म्हणजे डी पण पर्याय होणार नाही. तर अचूक याचं उत्तर काय, 753, हे 753 आणि हजारावर 3 शून्य असतात तसे, म्हणजे 753,000 हजार 357, 3 5 7 357. स्क्रीनवर तुम्हाला दिसते. असं जर आपण केलं 753,000 आणि हे 753,000 आणि हे 357, अशा पद्धतीने हे पहिलं गणित आपण पाहिलेलं आहे. लगेच आपण दुसरं गणित पाहूया. स्वाध्याय 1.1 संख्या आणि संख्या पद्धती. हां, चला 2 नंबरचं गणित पाहूयात आपण. स्वाध्याय 1.1 संख्या आणि संख्या पद्धतीमधलं. तर पहा काय गणित आहे, 1, 4, 6, 8 आणि हे 9 हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून बनवलेली सर्वात मोठी 5 अंकी संख्या कोणती? आता लहान संख्या बनवणे आणि मोठी संख्या बनवणे हे आपल्याला माहीतच आहे. तर हे 5 अंक आहेत, कोणते आहेत ते? 1, 4, 6, 8 आणि 9. हे अंक काय करायचे आहेत आपल्याला एकदाच वापरायचे. आणि किती बनायची? 5 अंकी. ऑलरेडी 5च अंक आहेत आणि त्याच्यापासून 5च अंकी संख्या बनवायची. तर मोठ्यात मोठी बनवायची. तर मोठ्यात मोठी बनवत असताना आपल्याला माहीत आहे, मोठी संख्या बनवत असताना मोठा अंक अगोदर घ्यायचा असतो 9, त्यानंतर त्याच्याहून थोडा छोटा, त्याच्याहून थोडा छोटा, त्याच्यानंतर 4 1 झाले का 5 अंक बघा. 9 8 6 4 1. तर ही मोठ्यात मोठी संख्या झाली. मोठ्यात मोठी संख्या 98,641. म्हणजे याचं उत्तर काय आहे? पर्याय बी किंवा 2. तर बघा, मोठीत मोठी संख्या बनवत असताना इथं आपण लक्षात घ्यायचं आहे की उतरता क्रम करायचा आहे आपण संख्यांचा उतरता क्रम. ही सगळ्यात मोठी संख्या अगोदर घेतली, त्याच्यानंतर छोटी, त्याच्यानंतर छोटी, या पद्धतीनं ही मोठी संख्या झाली. याचऐवजी आपल्याला आपण प्रश्न विचारला असता तर लहान संख्या 5 अंकी हे अंक वापरून 5 अंकी लहानात लहान संख्या बनवा, तर आपण काय केलं असतं, चढता क्रम घेतला असता. 1 4 6 8 9, म्हणजेच लहानात लहान 5 अंकी संख्या कोणती आहे? 14,689, 14,689. आणि मोठ्यात मोठी आपला प्रश्न काय होता? तर 5 1 4 6 8 9 या अंकांचा एकदाच वापर करून सर्वात मोठी 5 अंकी संख्या, मोठी म्हणलं की लक्षात ठेवा उतरता क्रम घ्यायचा आहे आणि छोटी म्हणलं की चढता क्रम घ्यायचा आहे. या प्रश्नाचं उत्तर काय आहे मग? 98,641, पर्याय बी. स्वाध्याय 1.1 मधलं तिसरं गणित पाहूयात आपण. किमान 6 अंकी संख्या आणि कमाल 4 अंकी संख्या यातील फरक विचारला आहे आपल्याला. आता किमान म्हणजे काय, तर इथं लक्षात घ्यायचं आहे आपण. किमानला समानार्थी शब्द आहे लहानात लहान, लहान, आणि कमाल म्हणजे मोठी. हे पक्क लक्षात ठेवायचं आहे आपण. किमान म्हणजे लहान आणि कमाल म्हणजे मोठी. तर 6 अंकी किमान आपल्याला माहिती आहे, 1च्या पुढं 0 लिहिले की आपण तयार करतो 3 4 5 6, 1 2 3 4 5 6. ही झाली लहानात लहान 6 अंकी संख्या. ही कमाल म्हणजे मोठ्यात मोठी किती अंकी आहे ती? 4 अंकी. मोठ्यात मोठी करत असताना आपल्याला माहिती आहे, मोठी संख्या बनवत असताना 9 हा अंक घ्यावा लागतो आणि तो आपल्याला किती वेळा घ्यावा लागतो? जितक्या वेळा सांगितला आहे. इथं किती वेळा सांगितलं आहे? 4, 4 वेळा, म्हणजे 9999, 9999. बघा परत एकदा गणित. किमान 6 अंकी संख्या आणि कमाल 4 अंकी संख्या यामधील फरक किती? किमान म्हणलं की आपण लक्षात ठेवायचं आहे लहान, आणि कमाल म्हणजे मोठी. तर आपल्याला किमान 6 अंकी संख्या किती आपण? 1 लाख, आणि कमाल मोठी 4 अंकी संख्या केली आपण 9999. आणि याच्यातून आपल्याला काय करायचं आहे? वजाबाकी करायची याची. तर बघा काय येईल उत्तर याचं. तर आपण याची वजाबाकी करायची आहे. 10 मधून 9 गेले 1, इथं 9 म्हणजे 0, इथं पण तसं 0 0. ही वजाबाकी करून पहा तुम्ही, तर उत्तर येईल याचं काय? 10 मधून परत 9, 9000, 90,001 हे उत्तर येईल. लक्षात आलं गणित? किमान 6 अंकी संख्या 1 लाख झालेली, किमान 4 अंकी संख्या, कमाल 4 अंकी संख्या, कमाल म्हणजे मोठी, मोठी बनवत असताना 9चा वापर करायचा, 9 9 वाढवत चालायचे आणि लहान बनवत असताना एकावर 0 वाढवत वाढवत चालायचे. याचं उत्तर आलेलं आहे हे, म्हणजे पर्याय क्रमांक सी हे या गणिताचं उत्तर आहे. यानंतरचं स्वाध्याय 1.1 मधलं चौथं गणित पहा. दशमस्थानी 9 असलेली विविध अंकाचा वापर करून बनणारी किमान संख्या विचारली. तर काय विचारले तुम्हाला? किमान संख्या विचारली. किमान आताच तुम्हाला मी सांगितलं होतं, किमान संख्या आणि कमाल संख्या.
किमान म्हणजे काय? लहान. किमान म्हणजे लहान. कमाल म्हणजे काय? कमाल म्हणजे मोठी, मोठी, लहान, मोठी. आता काय म्हणतात हे? दशमस्थानी एकक दशक 9 असलेली विविध अंकाचा वापर करून बनणारी किमान संख्या. किमान म्हणजे लहानात लहान आपल्याला शोधायची, किमान शोधायची. दशमस्थानी काय असलं पाहिजे? 9 असले पाहिजे. बघा पहिला पर्याय, दशमस्थानी काय? एकक दशक, दशमस्थानी काय? 9 आहे. इथं पण 9 आहे, इथं पण दशमस्थानी 9 आहे, इथं पण 9 आहे. म्हणजे सर्व संख्यांच्या दशमस्थानी काय आहे? 9 आहे, अंक आलेला आहे. मग आता काय याचं उत्तर येईल? बघा सगळ्यांचे दशमस्थान हे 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 ही लाईन दशमस्थानी सगळ्यांच्या काय आहे? 9 आलेला आहे. मग आता याचं उत्तर तर काय म्हणते? किमान संख्या म्हणते. म्हणजे याच्या चारही पर्यायापैकीतूनच आपल्याला निवडायची की सगळ्यात लहान संख्या कोणती आहे. 1092, 1290, 2091, 2190, 2190. म्हणजे ह्या संख्या सगळ्यात लहान कोणती याच्यातली? कोणती आहे सगळ्यात लहान? तर उत्तर येईल याचं 1092. म्हणजे पर्याय ए या गणिताचं उत्तर आहे. म्हणजे याच्यातलीच आपल्याला सर्वात लहान संख्या शोधायची होती. त्यानंतरचं स्वाध्याय 1.1 मधलं पाचवं गणित, 5555 ही संख्या कशा प्रकारे लिहिली जाते? बघा हे गणित सोप्या पद्धतीने कसं करता येईल. 5500, 500 कसे लिहितो आपण? 5 एकक दशक शे 55, 5 यांची बेरीज 5 5 आणि 5, 5555 ही संख्या. पर्याय काय येईल उत्तर? डी. पर्याय येईल उत्तर डी, 5555. तर ही किती आहे मग? दुसऱ्या पर्यायाचा विचार करू आपण. सी नंबरची किती आहे आपल्याला वाचता येईल 5550. बी नंबरची किती आहे पहा, 5505.
ए नंबरची किती आहे? 5055. म्हणजेच आपल्याला विचारले काय? 5555. ही संख्या कशी लिहितात? तर बघा, 5555 यांची बेरीज केली. ही संख्या अशा पद्धतीने लिहिली जाणार आहे. हा सुद्धा प्रश्न नवोदयच्या परीक्षेमध्ये 2023ला आलेला आहे. त्या अनुषंगानं ही संख्या पद्धती. त्यानंतरचा स्वाध्याय 1.1 मधला प्रश्न आहे. पहा, वाचून घेऊयात. कमाल ते किमान, कमाल ते किमान अशा क्रमामध्ये संख्यांचा कोणता गट आहे? तर बघूयात. कमाल म्हणजे तुम्हाला हे दोन शब्द फारच महत्त्वाचे आहेत, ते आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. कमाल म्हणजे मोठी आणि किमान म्हणजे लहान किंवा छोटी, लहान किंवा छोटी. किमान म्हणजे काय? लहान किंवा छोटी, लहान. दोन शब्द आपल्यासाठी फार महत्त्वाचे. कमाल मोठी, किमान लहान. तर बघा, कमाल ते किमान, कमाल ते किमान म्हणजे मोठी, मोठ्याकडून लहानाकडे आपल्याला जायचं आहे. म्हणजेच दुसऱ्या शब्दात आपल्याला उतरता क्रम, उतरता क्रम घ्यायचा आहे. कोणता क्रम? उतरता क्रम. बघा बरं, पहिला पर्याय पाहूया आपण एमध्ये पाहूयात काय आहे. एमध्ये उतरता क्रम आहे का? प्रश्न समजून घेतल्यानंतर आपल्याला कळेल की कमाल ते किमान म्हणजेच उतरता क्रम आपल्याला करायचा आहे. कमाल म्हणजे मोठी आणि किमान म्हणजे लहान. तर मोठ्याकडून लहानाकडे जाणारी पहिला पर्याय आहे का बघू. बघा, 81,000 पहिला पर्याय पहा, 81,427, नंतर 16,378 आणि परत 82,000. म्हणजे ए पर्याय असणं शक्य नाही, उतरता क्रम तिथं दिसत नाही. पहिल्यांदा मोठी आली, त्यानंतर ही छोटी आली आणि परत मोठी आली, म्हणजे उतरता क्रम एमध्ये दिसत नाही. बी पाहूया. बी पहा, 16,378, त्यानंतर आहे 63,000, त्यानंतर आहे 82,341 आणि परत छोटी आली, म्हणजे बी पण उत्तर असू शकत नाही. नंतर सी पर्याय पाहूयात. सीमध्ये पहा 81,427, त्यानंतर 82,341 आपल्याला उतरता क्रम पाहायचा आहे, तर सी पण पर्याय उत्तर असू शकत नाही. 81,000पेक्षा 82,000 मोठे आहेत आणि परत आली छोटी मग 63,178, पण या दोनमध्येच गोंधळ झाला. चला डी पर्याय पाहूयात. बघा, कमाल ते किमान म्हणजे उतरता क्रम आपल्याला शोधायचा आहे. 82,341, पहा 82,341, नंतर आलेत 81,427, त्यानंतर आलेत 63,178, त्यानंतर आले 13,378. म्हणजे बघा, तर उत्तर याचं आहे डी. डी उत्तर बरोबर आहे. बघा उतरता क्रम आहे की नाही, 82,000पेक्षा 81,000, नंतर 63,000 आणि नंतर 13,000, म्हणजे उत्तर आपलं पर्याय डी. त्यानंतर सातवा क्वेश्चन बघा, सातवा क्वेश्चन काय, 1 0 3 4 आणि 5 आणि 5, म्हणजे हे किती अंक आहेत, 5 अंक आहेत. यापासून बनणारी लहानात लहान विषम संख्या आहे. खाली पर्याय दिलेले आहेत. आपल्याला काय करायचे, लहानात लहान. तर मोठ्यात मोठी बनवत असताना आपण उतरता क्रम घेत होतो, आता लहानात लहान बनवत असताना आपल्याला चढता क्रम घ्यायचा आहे. बघा लहानात लहान संख्या कोणती आहे, याच्यामध्ये 1, त्यानंतर त्याच्यापेक्षा मोठी 3, त्याच्यापेक्षा मोठी 4, 5. आता लहानात लहान संख्या बनवत असताना त्याला हा 0 जो आहे तो किती नंबरला घ्यायचा आहे, 2 नंबरला घ्यायचा आहे. म्हणजे झाली कोणती संख्या, 10,345, 10,345. पण आपल्याला याच्यात विचारले काय, विषम संख्या विचारली, तर आहे का विषम? आहे. ज्या संख्येच्या एकक स्थानी 1, 3, 5, 7 यापैकी एखादा अंक असतो तेव्हा ती विषमच संख्या असते. म्हणजे ऑलरेडी ही विषम संख्या आलेली आहे. काय केलं आपण या गणितामध्ये, जे अंक दिले होते ते पाहितले कोणते आणि त्यांचा चढता क्रम लावला. कारण काय बनवायची होती, लहानात लहान बनवायची असते. या उलट जर आपल्याला मोठी संख्या बनवायची असती तर काय केलं असतं आपण, अगोदर मोठा अंक 5 4 3 1 आणि 0 कधी घेतला असता, सर्वात शेवटी, म्हणजे ती झाली 54,303. पण आपल्याला विचारली काय, लहानात लहान, लहानात लहान बनत असताना आता आपण लहानात लहान बनत असताना हे काही लक्षात ठेवायची गरज नाही. तर लहानात लहान बनत असताना आपल्याला काय करावं लागेल? चढता क्रम घ्यावा लागेल आणि 0 हा 2 नंबरला घ्यावा लागेल. हे या गणितातून मग या पर्यायाचं आपलं उत्तर काय येईल? 10,345. याच पर्यायाला आपल्याला त्या उत्तरपत्रिकेमध्ये गोल करण्याची पद्धत असते आणि त्याला आपल्याला गोल करावं लागणार आहे. हे उत्तर आपलं पर्याय नंबर एला आपण गोल करणार. अशा पद्धतीनं हे सातवं गणित. त्यानंतर स्वाध्याय 1.1 मधलं आठवं गणित आपण पाहूयात. बघा, जर प्रत्येक ओळ आणि प्रत्येक स्तंभ आणि प्रत्येक कर्ण यामध्ये लिहिलेल्या संख्यांची बेरीज समान असेल तर यक्स, वाय, झेड यांच्या किमती क्रमशः लिहा. क्रमशः म्हणले त्यांनी. बघा, आपण इथं पाहूयात काढून. वरचाच तक्ता जशाला तसा मी काढतो इथं. 8 1 यक्स 3 वाय झेड. इथे यक्स यक्स आणि 4 9 2. तर बघा, यक्स, वाय आणि झेड, हे झेड आहे, याच्या किमती आपल्याला काढायच्या. तर बघूया प्रत्येक ओळ आणि प्रत्येक स्तंभ. गणित थोडंसं काळजीपूर्वक वाचायचं असं. हे गणित 2014च्या परीक्षेला आलेलं पण आहे. जर प्रत्येक ओळ आणि प्रत्येक स्तंभ, प्रत्येक कर्ण यामध्ये लिहिलेल्या संख्यांची बेरीज काय असते? समान. समान म्हणजे सारखी. बघूया आपण प्रत्येक ओळ, स्तंभ याची बेरीज किती येते पाहूया. 4 आणि 9 13, 13 आणि 2 15, 15 येते.
मग याची 15 येईल, याची 15 येईल. वर ही पण बघूया, 8 आणि 3 11, 11 आणि 4 15, याची पण 15 आली. म्हणजे आडव्या ओळी पण आल्या पाहिजे, उभ्या पण आल्या पाहिजे आणि तिरप्या पण, कर्ण ज्याला म्हणतात, हे हा कर्ण असतो. तर बघूया एक्स वाय झेड मिटवूया आपण एकदा, हे परत आकृती काढूयात. बघा परत एकदा, 8 1 यक्स 3 वाय झेड 4 9 2. आता बघा, अशा पद्धतीचं गणित आल्यानंतर आपल्याला या गणितामधून पर्यायातून उत्तर शोधायचं असतं. चला आपण पहिला पर्याय टाकून बघूया. पहिला पर्याय काय आहे? 6 क्रमशः म्हणले म्हणजे यक्सची 6 आहे, वायची 5 आहे आणि झेडची 7 आहे. असं गृहीत धरून आपण पहिला पर्याय पाहूया. बघूया, इथं टाकूया 6 यक्स, वायची 5 आणि झेडची 7. आता हे टाकल्यानंतर यांची 15 येते का पाहूया आपण. 8 आणि 3 11, 11 आणि 4 15 आली होती. बघूया, 6 आणि 7 13, 13 आणि 2 15, याची पण 15 आली. 1 आणि 5 6, 6 आणि 9 15. म्हणजेच पहिला पर्याय कर्ण बघूया. 8 आणि 5 13, 8 आणि हे कर्ण, 8 आणि 5 13, 13 आणि 2 15, याची पण 15 येते. याची बघूया आडवी, 8 आणि 1 9, 9 आणि 6 15, 3 आणि 5 8, 8 आणि 7 15, याची पण 15च येते. म्हणजेच पहिला पर्याय बायचान्स इथं बसला, पण जर पहिला पर्यायातून आलं नसतं तर आपल्याला हा पहिला पर्याय बसला इथं आणि याचं उत्तर आपल्याला ए पर्याय बरोबर आहे. हे जर आपण 5 6 7 घेऊन पाहिलं तर पहा ते उत्तर येणार नाही. त्यानंतर 7 6 5 घेऊन पाहिलं ते पण येणार नाही. म्हणजे अजून उत्तर काय आहे? 6, हे एक्सचा 6, वायचा 5, हे वायचा 5 घेतला होता आपण आणि झेडचा 7 घेतला होता. म्हणजेच एक्स वाय झेड यांच्या किमती काय आहेत? 6, वायची 5 आणि झेडची 7. हा पर्याय इथं येतो.
तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण संख्या आणि संख्या पद्धती या प्रकरणामध्ये जे स्वाध्याय आहेत त्यामधला 1.1 स्वाध्याय संपूर्ण पाहितलेला आहे. त्यातील 8 गणितं आपण संपूर्ण पाहितलेली आहेत स्पष्टीकरणासहित. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण स्वाध्याय याच प्रकरणामधला, याच धड्यामधला स्वाध्याय 1.2 पाहणार आहोत. अशाच पद्धतीनं आपण व्हिडिओच्या माध्यमातून अशा पद्धतीचे अनेक व्हिडिओ आपण करणार आहोत आणि या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व अंकगणित, मानसिक क्षमता म्हणजे बुद्धिमापन आणि भाषा या सर्वांचा व्हिडिओच्या माध्यमातून आपण तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहात. तर तुम्ही या New Knowledge Hub या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर काही गणिताबद्दल अडचणी असतील किंवा कोणत्याही व्हिडिओबद्दल अडचण असेल तर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आवडला व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण सर्व माहिती, सर्व अभ्यास अशा व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. Thank you.